बंगालची फाळणी, पार्टिशन ऑफ बेंगॉल, ही ब्रिटिश व्हायसरॉय लॉर्ड कर्झन यांनी 1905मध्ये केलेली एक प्रशासकीय आणि राजकीय कारवाई होती. या कारवाईमुळे बंगाल प्रांताचे पूर्व आणि पश्चिम असे दोन भाग पाडण्यात आले. ब्रिटिश सरकारने यामागे प्रशासकीय सोयीचे कारण दिले असले तरी या फाळणीचा खरा उद्देश फोडा आणि राज्य करा, डिवाइड अँड रूल या नीतीनुसार हिंदू आणि मुस्लिमांमध्ये फूट पाडणे हा होता. फाळणीची कारणे. अधिकृत कारण: प्रशासकीय सोय. बंगाल हा ब्रिटिश भारतातील सर्वात मोठा आणि सर्वाधिक लोकसंख्या असलेला प्रांत होता. ब्रिटिश सरकारचा दावा होता की प्रशासकीय सोयीसाठी आणि चांगल्या कारभारासाठी त्याचे विभाजन करणे आवश्यक आहे. वास्तविक कारण: फोडा आणि राज्य करा, डिवाइड अँड रूल नीती. बंगालमध्ये त्यावेळी राष्ट्रवाद मोठ्या प्रमाणावर वाढत होता. हिंदू आणि मुस्लिम एकत्र येऊन ब्रिटिश सत्तेला विरोध करत होते. लॉर्ड कर्झन यांनी ही एकता तोडण्यासाठी आणि वाढता राष्ट्रवाद दडपण्यासाठी ही फाळणी केली. त्यांनी पूर्व बंगालमध्ये मुस्लिम बहुल प्रदेश आणि पश्चिम बंगालमध्ये हिंदू बहुल प्रदेश निर्माण केला. फाळणीची तारीख आणि परिणाम. घोषणा आणि अंमलबजावणी. बंगालच्या फाळणीची घोषणा 19 जुलै 1905 रोजी झाली आणि तिची अंमलबजावणी 16 ऑक्टोबर 1905 रोजी करण्यात आली. जनतेचा तीव्र विरोध. या फाळणीमुळे देशभरात, विशेषतः बंगालमध्ये मोठा जनक्षोभ उसळला. लोक रस्त्यावर उतरले आणि त्यांनी फाळणीचा तीव्र निषेध केला. स्वदेशी आणि बहिष्कार आंदोलन. फाळणीच्या विरोधात स्वदेशी आणि बहिष्कार आंदोलन सुरू झाले. लोकांनी ब्रिटिश मालावर बहिष्कार टाकला आणि भारतीय उद्योगांना प्रोत्साहन दिले. यामुळे स्वातंत्र्य चळवळीला मोठी गती मिळाली. राखी पौर्णिमा. हिंदू मुस्लिम ऐक्य दाखवण्यासाठी अनेक लोकांनी एकमेकांना राखी बांधली आणि फाळणीचा निषेध केला. फाळणीची रद्दबातल. जनतेच्या प्रचंड विरोधामुळे आणि वाढत्या आंदोलनामुळे ब्रिटिश सरकारला 1911मध्ये फाळणी रद्द करावी लागली. तत्कालीन व्हायसरॉय लॉर्ड हार्डिंग यांनी दिल्ली दरबारामध्ये बंगालची फाळणी रद्द करत असल्याची घोषणा केली. याचवेळी भारताची राजधानी कलकत्त्याहून दिल्लीला हलवण्यात आली. 1947मध्ये भारताच्या स्वातंत्र्यानंतर बंगालची पुन्हा एकदा फाळणी झाली. यावेळी पूर्व बंगाल पूर्व पाकिस्तान बनला आणि नंतर 1971मध्ये तो बांगलादेश म्हणून स्वतंत्र झाला. पश्चिम बंगाल भारताचा एक भाग राहिला.